नमस्कार मंडळी, कधी तुम्ही विचार असा केला आहे का की अनेक ज्येष्ठ लोक रात्री तीन ते चार वाजता उठून जातात आणि मग त्यांना पुन्हा झोपच लागत नाही? अशा वेळी तुम्ही अंधारामध्ये छताकडे पाहत पडून राहता. मनात विचार येतो, माझं शरीर बिघडलंय का, की डोक्यात काहीतरी गोंधळ चालू आहे? पण खरी गोष्ट अशी आहे की हे अगदी सामान्य आहे. यात काही बिघडतंय असं समजायचं काहीच कारण नाही. हे वय वाढतंय म्हणून होतंय असंही नेहमीच नाही आणि ही कुठली तरी सवय लागली असंही नाही. या व्हिडिओमध्ये आपण अशा पाच महत्त्वाच्या कारणांबद्दल बोलत आहोत जी वय वाढल्यानंतर रात्री तीनच्या सुमारास जाग येण्यामागे असू शकतात आणि ही वेळ तुम्हाला तुमच्या शरीराकडून एक संदेश देत असते. ही कारणं केवळ झोपेशी संबंधित नाही, तर तुमच्या आरोग्याशी आणि शरीराच्या क्रियेसोबत आणि आयुष्यातल्या अनुभवांशी जोडलेले आहेत. हा व्हिडिओ बघून कदाचित तुम्ही तुमच्या झोपेकडे पाहण्याची दृष्टीच बदलून टाकाल. ही कारणं वरवरची नाहीत, ती शरीराच्या क्रियावलीत, मनाच्या भावनांमध्ये आणि वयानुसार होणाऱ्या बदलांमध्ये खोलवर रुजलेले आहेत. आपण हार्मोनमध्ये होणारे बदल, झोपेच्या सवयी, आरोग्याच्या समस्या आणि भावनिक किंवा मग सामाजिक कारण यावरही बोलणार आहोत, जी सायलेंट पद्धतीने तुमच्या झोपेच्या मागे काम करत असतात. आणि हे सगळं आपण प्रामाणिकपणे आणि सन्मानाने समजून घेणार आहोत, कारण तुम्ही आजवर ज्या प्रकारे आयुष्य जगलात त्याचा मान राखणंही तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणूनच जर कधी तुम्ही पहाटे तीन वाजता उठून विचार केला असेल की हे का होतंय, तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आला आहात. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, कारण इथे मिळणारी माहिती तुम्हाला केवळ झोप सुधारण्यासाठी उपयोगी पडणार नाही, तर तुमचं शरीर ज्या टप्प्यातून जातंय त्याला समजून घेण्यासाठी आणि आदराने स्वीकारण्यासाठी सुद्धा मदत करेल. पहिलं कारण आहे मेलाटोनिनचं कमी होणं. वय वाढल्यावर शरीरात मेलाटोनिन नावाचं झोप नियंत्रित करणारा एक हार्मोन कमी प्रमाणामध्ये तयार होऊ शकतो. मेलाटोनिन म्हणजे आपल्या शरीरातलं नैसर्गिक आंतरिक घड्याळ आहे, जे झोपायला आणि झोप कायम ठेवायला मदत करतं. जेव्हा आपण तरुण असतो तेव्हा मेलाटोनिन चांगल्या प्रमाणामध्ये तयार होतं आणि त्यामुळे गाढ आणि सलग झोप लागते. पण वयानुसार त्यांचं प्रमाण हळूहळू कमी होतं आणि त्यामुळे झोपेच्या खोली आणि सातत्य यावर परिणाम होतो. तुम्हाला अजूनही रात्री झोप लागते, विशेषतः दिवसभर थकल्यानंतर किंवा शांत संध्याकाळी नंतर, पण पहाटे दोन, तीन किंवा मग चारच्या सुमारास मेलाटोनिनचं प्रमाण इतकं घटलेलं असतं की शरीर हळूहळू जागं व्हायला लागतं. कधी जाग येते ती आवाजामुळे नाही, स्वप्नामुळे नाही, तर मेलाटोनिन पुरेसं नसल्याने मेंदू स्वतःचं जाग जागं होऊ लागतं. हे तुमचं काही चुकतंय म्हणून नाही होत आणि तुमचं शरीर बिघडलंय असंही नाही. हे फक्त शरीरातल्या नैसर्गिक बदलांमुळे होतंय, जे वयानुसार होत असतात.
यात अजून भर म्हणजे झोपताना आजूबाजूचं वातावरण. खिडकीबाहेरचा दिवा, टेबलवरचा झगमगणारं घड्याळ किंवा मग दाराखालून येणारा प्रकाश, हे सगळं मेलाटोनिनचं प्रमाण आणखी कमी करू शकतं. आणि वय वाढल्यावर शरीर अशा छोट्या गोष्टींसाठीही अधिक संवेदनशील होतं. त्यामुळे पहाटे तीन वाजता उठणं अधिकच त्रासदायक वाटतं. उदाहरणार्थ, एक काका, बहात्तर वर्षांचे गृहस्थ, त्यांना नेहमी गाढ झोप यायची. पण अलीकडे त्यांना दररोज सव्वा तीन वाजता जाग येते. कोणतीही चिंता नाही, काही त्रास नाही, तरीसुद्धा ते पूर्णपणे जागे होतात. जणू काही दिवस सुरू झालाय. पण जेव्हा त्यांना हे समजलं की ही काही चूक नाही, तर मेलाटोनिनचं प्रमाण कमी झालंय आणि त्यामुळे असं होतंय, तेव्हा त्यांनी स्वतःला दोष देणं थांबवलं आणि काही सवयी बदलल्या. आता ते झोपताना खोलीत पूर्ण अंधार ठेवतात, झोपण्याआधी मोबाईल किंवा टी व्ही वापरत नाही आणि संध्याकाळी थोडं चालायला सुद्धा जातात. यामुळे त्यांच्या शरीराला असा स्पष्ट संकेत मिळतो की अजून रात्रच आहे. आणि जरी ते अजूनही लवकर उठतात, तरी आता त्यांना त्या जागेमागचं कारण समजतं आणि ते शांतपणे स्वीकारता सुद्धा येतं. कधीकधी काही लोक शरीराशी लढण्याऐवजी त्याच्या लयीत चालायला शिकतात आणि हे समजणं खरंच आयुष्याला नवी दिशा देऊन जातं. जेव्हा तुम्हाला हे उमगतं की पहाटे उठणं ही तुमची चूक नाही, तर शरीरात होणाऱ्या नैसर्गिक रासायनिक बदलांमुळे असं होतंय, तेव्हा तुम्ही स्वतःवर राग न काढता झोप सुधारण्याच्या योग्य उपाय करू लागता. हीच खरी जागरूकतेची ताकद आहे. ती मनातल्या मनात त्रासाला समजुतीत रूपांतरित करते आणि रात्री स्वतःची काळजी कशी घ्यावी यासाठी अधिक शहाणपणाने विचार करायला शिकवते. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे झोपेचं नैसर्गिक वेळापत्रक बदलणं. वयानुसार शरीराच्या आतल्या घड्याळात बदल होतो, ज्याला ॲडव्हान्स स्लीप फेज असं म्हणतो आपण. वय वाढत गेलं की आपल्या झोप जागेपणाच्या वेळा पुढे सरकायला लागतात. म्हणजे संध्याकाळी लवकर झोप लागते आणि सकाळी जागसुद्धा लवकर येते. तुम्ही कधी असंही अनुभवलं असेल की रात्री उशिराची सिनेमा पाहताना तुम्हाला डुलकी लागते किंवा गजर न लावता सुद्धा तुम्ही पहाटेच उठता. अगदी अशा दिवशीसुद्धा जेव्हा अजून झोपायची तुमची इच्छा असते. हा बदल फक्त सवयीचा नसतो, तो शरीराच्या जैविक रचनेशी निवडित निगडीत आहे. तरुणपणी आपली झोप सूर्याच्या वेळांशी जुळलेली असते. उशिरा झोपणं किंवा उशिरा उठणं. पण जसजसं वय वाढतं तसतसं आपलं हे वेळापत्रक पुढे सरकतं. तुम्ही अजाणतेपणातच रात्री नऊ वाजता किंवा मग कधी कधी त्याही आधी झोपायला जाता. त्यामुळे तीन वाजेपर्यंत शरीराची विश्रांती पूर्ण झाल्यासारखी वाटते आणि त्यामुळे अशा वेळेला तुम्ही पूर्णपणे जागे होता. या जागेपणाचा अर्थ असा नाही की काही बिघडलंय, फक्त तुमचं शरीर आता वेगळ्या गतीनं चालतंय. हे अगदी एखाद्या घड्याळासारखं आहे.
जे हळूहळू पुढे सरकतंय, ऋतूनुसार थोडं थोडं बदलतंय आणि हे काही वाईट नाही. पण जर तुमचं कुटुंब, घरचं वातावरण किंवा तुमच्या वैयक्तिक सवयी या नव्या वेळापत्रकाशी जुळत नसतील तर ते खटकू शकतं. बदलामागे एक शांत भावनिक बाजूही असते. अनेक वृद्ध व्यक्ती अधिक वेळ शांत घरामध्ये एकटेपणामध्ये राहतात. ही शांतता शरीराला दिवस लवकर संपवायचे संकेत देत ला देऊ लागते, कारण पूर्वी जेवढा दिवस गोंगाटात, कामधंद्यामध्ये गेला असायचा तेवढा आता होत नाही आणि त्यामुळे झोपही लवकर लागते. जर तुम्ही आता पूर्ण वेळ नोकरी करत नसाल किंवा दिवसभराचं ठरलेलं वेळापत्रक जर तुमचं नसेल, जसं की मीटिंग्स, प्रवास किंवा मग सामाजिक कार्यक्रम, तर ही गती अजून वेगानं पुढे सरकते. बाहेरून मिळणारे वेळेचे संकेत थांबतात आणि मग शरीराचं आतलं घड्याळ अधिक स्पष्ट काम करतं. आता एक गृहस्थ अडुसष्ट वर्षांचे निवृत्त गृहस्थ आहेत. ते संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास जेवतात आणि नंतर टी व्ही बघतात. साधारण नऊ वाजेपर्यंत त्यांना झोप लागूनच जाते आणि पहाटे तीन वाजता ते आपोआप जागे होतात. त्यांना काही त्रास नाही, चिंता नाही, पण तरीही ते पूर्णपणे जागे होतात. सुरुवातीला त्यांना वाटायचं की झोपेची समस्या आहे, पण ॲडव्हान्स स्लीप फेज म्हणजे काय हे समजल्यावर त्यांना लक्षात आलं की त्यांची झोप बिघडलेली नाही, ती फक्त एका नव्या वेळाप वेळापत्रकाशी जुळलेली आहे. आणि मग त्यांनी आपली संध्याकाळ थोडी बदलली. संध्याकाळच्या वेळी ते थोडं पुस्तक वाच वाचायचे, जेवणानंतर थोडंसं चालायला जायचे आणि झोपण्याआधी कधी मुलीशी फोनवरती बोलायला लागले. या लहान पण अर्थपूर्ण सवयींमुळे त्यांची झोप थोडी पुढे सरकली आणि त्यामुळे त्यांना उठायची वेळही थोडी पुढे ढकलता आली. परिणाम काय झाला तर आता त्यांना रात्री तीन वाजता जाग येणं कमी झालं आणि त्यांच्या झोपेचा आणि रोजच्या आयुष्याचा अधिक चांगला समतोल निर्माण झाला. झोपेच्या चक्रामध्ये असा बदल अनेक ज्येष्ठ लोक अनुभवतात, पण याबद्दल फारसं कोणी बोलत नाही. हे समजलं की यात काही बिघडलेलं नाही, तर एक नैसर्गिक गोष्ट घडते. त्यामुळे मनातला गोंधळ कमी होतो आणि शरीराशी संघर्ष न करता त्याच्याशी जुळवून घेण्याची एक समजूतदार आणि शांत वाटसुद्धा सापडते. म्हणून जर तुम्हालाही रात्री तीनच्या सुमारास जाग येते आणि वाटतं की झोप पूर्ण झाली आहे, तर शक्यता आहे की तुमचं शरीर आता फक्त थोडं लवकरचं वेळापत्रक स्वीकारायला लागले. आणि एकदा हे समजलं की तुम्ही तुमच्या सवयींमध्ये असे बदल करू शकता जे शरीर आणि मन दोघांनाही शांत झोप मिळवायला मदत करतील. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि हे मुद्दे जर तुम्हाला उपयुक्त वाटत असतील तर कमेंट बॉक्समध्ये हो लिहायला विसरू नका, कारण तुम्ही इथे जे काही सांगता, कमेंट करता त्याच्यावरतीच आपले पुढचे व्हिडिओज अवलंबून आहे. त्याचबरोबर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचा पाठिंबा माझ्या व्हिडिओंना आहे आणि त्याच्यामुळे चांगला आणि उपयोगी कंटेंट बनवायला मलासुद्धा मदत होते. आता पुढचा मुद्दा आहे तिसरं कारण, शारीरिक त्रास किंवा आरोग्याशी संबंधित अडथळे. रात्री तीन वाजता जाग येण्यामागचं एक सामान्य कारण म्हणजे शरीरातील एखाद्या त्रासाचं किंवा छुप्या आरोग्य समस्येचं संकेत देणं, जे विशेषतः रात्रीच्या शांत वेळेमध्ये अधिक जाणवतं. वयानुसार अशा सूक्ष्म पण सतत होणाऱ्या त्रासांचं प्रमाण वाढतं. ते फार मोठे वाटत नाही, पण झोपेमध्ये व्यत्यय आणायला पुरेसे असतात. उदाहरणार्थ सांधेदुखी, पाठीत कळ, एका स्थितीमध्ये खूप वेळ झोपल्यामुळे होणारा अस्वस्थपणा किंवा मग लघवीला सतत लागणं. अशा गोष्टी झोपेतून जागं करतात. झोपताना काहीच वाटत नाही, पण काही तासांनी शरीरामध्ये जडपणा येतो आणि जाग येते. काही लोकांना रात्री ॲसिडिटीचा त्रास होतो, विशेषतः उशिरा जेवल्यावर किंवा मग जेवल्यावर लगेच झोपल्यास. अगदी साध्या वाटणाऱ्या गोष्टी, जसं की तोंड कोरडं होणं, पायात गोळे येणं किंवा मग खोलीचं तापमान थोडंसं बदलणं, यामुळे सुद्धा पहाटेची झोप उडते, कारण त्यावेळी शरीर फारच संवेदनशील झालेलं असतं. अनेक वृद्ध पुरुषांना रात्री तीनच्या सुमारास उठण्याचं सर्वसामान्य कारण म्हणजे लघवीसाठी जाग येणं. वयानुसार मूत्राशयाची लवचिकता कमी होते आणि लघवीची भावना लवकर आणि अधिक वेळा येते. दिवसा ही गरज फारशी जाणवत नाही, कारण तुम्ही कामात गुंतलेले असता. पण रात्री अंधारात आणि शांततेत ती भावना अधिक तीव्र होते आणि एकदा उठून बाथरूमपर्यंत गेलं की शरीर झोपेच्या गाढ अवस्थेतून थेट हलक्याशा जागेपणाच्या स्थितीमध्ये येतं आणि पुन्हा झोपणं खो खूपच कठीण होऊन बसतं. म्हणूनच यात अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे औषधं. अनेक ज्येष्ठ नागरिक रोज रक्तदाब, हृदयविकार किंवा वेदनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी काही औषधं घेत असतात. पण या औषधांना काही बाजूच्या प्रतिक्रिया असतात, जसं की वारंवार लघवी लागणं, शरीराचं तापमान बदलणं किंवा मग प्रकाश आणि आवाजाविषयी अधिक संवेदनशीलता निर्माण होणं आणि या सगळ्याचा झोपेवरती परिणाम होतो. बऱ्याच वेळा स्वतःलाही हे जाणवत नाही जोपर्यंत कोणी लक्षात आणून देत नाही किंवा तुम्ही स्वतः बारकाईने निरीक्षण करत नाही. उदाहरणार्थ, एक महिला शहात्तर वर्षांची आहेत त्या आणि त्या हलक्या झोपेसाठी ओळखल्या जायच्या. पण गेल्या काही वर्षांमध्ये त्यांना रोज पहाटे साडेतीन वाजता जाग यायला लागली. त्यांना वाटायचं की हे वयानुसार स्वाभाविक आहे. पण जेव्हा त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेतला तेव्हा लक्षात आलं की त्यांच्या एका औषधामुळे शरीरातील पाणी कमी होऊ लागलं होतं आणि त्यामुळे त्यांना रात्री वारंवार बाथरूमला जावं लागत होतं. डॉक्टरांच्या मार्गदर्शनाने त्यांनी औषधं घेण्याची वेळ थोडी बदलली, काही सवयींमध्ये सुधारणा केली आणि आणि आता त्यांना फार कमी वेळा जाग येते आणि जाग आलीच तरी पण पुन्हा सहज झोप लागते. यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला हवी. रात्री अशा पद्धतीने जाग येणं म्हणजे तुमचं शरीर बिघडतंय असं नाही. उलट हे लक्षण असतं की तुमचं शरीर अजूनही नीट काम करतंय. ते तुम्हाला सतर्क करतंय, काहीतरी सांगतंय आणि स्वतःला परिस्थितीनुसार जुळवून घेतं. हे छोटे संकेत खूप काही सांगू शकतात. ते तुम्हाला तुमचं आरोग्य नीट सांभाळायला, योग्य निर्णय घ्यायला आणि स्वतःच्या शरीरावरती अधिक विश्वास ठेवायला मदत करतात. रात्री तीन वाजता जाग येणं त्रासदायक वाटू शकतं, पण अनेकदा ते तुमच्या शरीराकडून शांतपणे मिळालेली एक साध असते. थोडं थांबून स्वतःकडे बघा आणि असे छोटे छोटे बदल करा जे तुमचं आरोग्य आणि झोप सुधारू शकतात.
चौथं कारण आहे तुमच्या जीवनशैलीतल्या सवयी, जे झोपेच्या वेळा बदलतात. रात्री तीन वाजता जाग येण्यामागे एक मोठं पण अनेकदा दुर्लक्षित केलं जाणारं कारण म्हणजे आपल्या रोजच्या सवयी. लहान वाटणाऱ्या गोष्टी पण ज्या हळूहळू आपल्या शरीरातल्या आतल्या घड्याळावरती परिणाम करत असतात. अनेक वृद्ध लोक लवकर जेवायला लागतात, संध्याकाळी लवकर विश्रांती घेतात आणि दिवसभर थोडीच शारीरिक हालचाल करत असतात. या सगळ्या सवयी मिळून शरीराला वाटायला लागतं की रात्र झाली आहे आणि मग झोप लवकर लागते. पण यामुळे मग जाग येण्याची वेळही लवकर होते. पुढचं कारण आहे विशेषतः निवृत्तीनंतर जेव्हा अधिक शांत आणि सैलसर असतो तेव्हा शरीराला पूर्वीसारखी बाहेरून मिळणारी वेळेची चिन्ह मिळेनाशी होतात. जसं कामावर जाणं असेल, खरेदी करणं असेल किंवा मग घरामध्ये कामधंद्यांमध्ये गुंतलेलं असणं, हे सगळं कमी झालं की झोप जागेपणाचा नैसर्गिक क्रम हळूहळू पुढे ढकलला जातो. संध्याकाळी मंद प्रकाशामध्ये बसणं, फार काही न करता निवांत वेळ घालवणं यामुळे मेंदू मेलाटोनिन नावाचं झोपेसाठी गरजेचं हार्मोन लवकर तयार करतो. तुमचं लक्षही जात नाही आणि नऊ वाजायच्या आतच तुमचं शरीर झोपेच्या तयारीला लागतं. आणि एकदा झोप लागली की शरीराची विश्रांतीसुद्धा लवकर पूर्ण होते आणि मग पहाटे लवकर तीन वाजता आपले डोळे उघडतात, जेव्हा बाहेर अजूनही गडद अंधार असतो. यात एक छोटा पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेवण आणि झोप यांच्यातील संबंध. लवकर जेवण कर जेवण करणं हे आरोग्यासाठी चांगलं असतं, तरी झोपण्याआधी काही हलकं खाल्लं नसेल तर रात्री साखरेचं प्रमाण थोडं खाली जाऊ शकतं. यामुळे खूप भूक लागली असं वाटत नाही, पण शरीर तितकं आरामातही राहत नाही. तसंच अगदी दुपारी घेतलेलं कॅफिनसुद्धा वय वाढल्यानंतर शरीरामध्ये अधिक वेळ टिकून राहतं, कारण वयासोबत पचनक्रियासुद्धा मंदावते. त्यामुळे कॅफिन शरीरामध्ये राहून झोप हलकी करते आणि जरा जरी काही खंड ला झाला तरी लगेच जाग येते. एक चौऱ्याहत्तर वर्षांचे निवृत्त गृहस्थ, त्यांचं वेळापत्रक बदलल्याचं त्यांनाही आधी लक्षात आलं नव्हतं. दिवस निवांत जात होते आणि संध्याकाळ अजून निवांत होत होती. साधारण पाच वाजता ते जेवायचे, संध्याकाळच्या बातम्या पाहत पाहत डुलकी लागायची आणि बहुतांश वेळा ते नऊ वाजायच्या आधी झोपायला जायचे. त्यांच्या लक्षातही न येता त्यांचं झोपेचं वेळापत्रक पूर्णपणे पुढे सरकलं होतं. काही दिवसांनी त्यांना लक्षात आलं की ते दररोज पहाटे तीन वाजता जागे होतात. त्यांना समजत नव्हतं की अजून पक्ष्यांनी किलबिल सुरू केली केलेली नाही तरी मी का पूर्णपणे जागा होत आहे. असं थोडं विचार केला. काही लहानपणी उपयोगी बदल जे आहेत, लहान लहान बदल जे आहेत ते त्यांनी केले. दुपारी थोडं फिरायला लागले, संध्याकाळी अधिक उजेडामध्ये पुस्तक वाचायला सुरुवात केली आणि जेवल्यानंतर लगेच झोपणं त्यांनी थांबवलं. या सवयींमुळे त्यांची झोप पुढे सरकली आणि शरीराचं वेळापत्रकही त्यांच्या इच्छेप्रमाणे जुळायला लागलं.
तर ही आहेत अशी कारणं की ज्या ज्यामुळे आपल्याला पहाटेच्या वेळी जाग येते. या कारणांमुळे आपल्याला पहाटे जागेमागे अनेक नवीन दृष्टिकोन आहेत. त्यातल्या एका गोष्टीमध्ये तुमचं काही बिघडलं आहे असं सांगितलेलं नाही. उलट त्या सगळ्या गोष्टी सांगतात की तुमचं मन आणि शरीर अजूनही जगतंय, प्रतिसाद देतं, शिकतंय आणि बदलालासुद्धा सामोरं जातंय. या पहाटेच्या शांततेमध्ये शरीर काय सांगतंय हे समजून घेण्यात एक वेगळीच ताकद आहे. त्यामुळे रात्री तीन वाजता उठणं ही एक अडचण वाटेनाशी होते आणि त्याऐवजी हे असे छोटेसे संकेत वाढायला लागतात, जे सांगतात की आपल्या मनाकडे, सवयींकडे आणि गरजांकडे थोडं अधिक लक्ष द्या. तुम्ही एकटे नाही आहात, तुम्ही हे जाणून घेणारे एकटेही नाही. पण एकदा हे समजून घेतल्यावर त्यातून तुमच्यात एक नवं बळ येतं आणि त्या बळातून तुम्ही काही छोटे पण अर्थपूर्ण बदल करू शकता, जे तुम्हाला झोप चांगली घेता येण्यासाठी, मन शांत ठेवण्यासाठी आणि तुम्हाला आयुष्यामध्ये पुन्हा लयीत परत सामावण्यासाठी मदत करतील. माहिती जर आवडली असेल तर आत्ताच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.